नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
मुक्या गीताबाईला शरद मैंद यांनी घर दिले. एक सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीमुळे धनकेश्वर ग्रामपंचायतमधील प्रभाग क्रमांक तीन मध्ये नाल्याला आलेल्या पुरामुळे अनेकांची घरे जमीनदोस्त झाली. गीताबाई गव्हारे अनाथ, भिक्षा मागून जीवन व्यतीत करणाऱ्या वृद्ध महिलेचे घर वाहून गेले. गीताबाई बेघर झाल्या. पावसाने कहर केल्यामुळे गीताबाईला झोपडीपासून वंचित व्हावे लागले. पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांनी पूरपीडितांसाठी मदतीला हात पुढे केला. पूरपीडितासाठी अन्नधान्याचे किट वाटप सुरू केले. धनकेश्वर ग्रामपंचायतमधील प्रभाग क्रमांक तीन मध्ये किट वाटप करताना गीताबाई असहाय्य उभ्या होत्या. दुःख अनावर, पण मुकी असल्याने वेदना व्यक्त करता आल्या नाही. डोळ्यातील अश्रूंना वाट मोकळी केली. शरद मैंद यांना गीताबाईच्या वेदना दिसल्या आणि त्याच वेळेस गीताबाईंना घर बांधून देण्याचे आश्वासन केले आणि लवकरच आश्वासनाची पूर्तता केली व दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घराच्या चाव्या गीताबाईंच्या हातात दिल्या. अश्रूंची फुले झाली. अशक्य वाटत असलेली गोष्ट शक्य झाली. बोलता येत नसल्याने भावना व्यक्त करता जरी आली नाही तरी चेहऱ्यावर शरद मैंद यांनी केलेल्या मदतीबाबत कृतज्ञता स्पष्टपणे जाणवली. गीताबाईंच्या भावना शेजारी असलेल्या महिलेने बोलून दाखविल्या व शरद मैंद यांना ईश्वर मदत करेल, त्यांच्या मुलाबाळांना आशीर्वाद मिळेल असे आशीर्वाद दिले. सुहृदयी अनाथांच्या वेदना दुःख जाणणारे शरद मैंद पूरपीडितांना केवळ किट वाटपच केले नाही तर ज्यांचे कोणी नाही त्यांना ईश्वर मदत करतो असे म्हणतात. त्याच भावनेतून शरद मैंद यांनी गीताबाईला एक घर बांधून दिले व त्यांच्या सुपूर्द केले.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.